आठ मार्च रोजी एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल नितिन ठाकूर यांना गोपनीय माहिती मिळाली की कुसुंबा परिसरात तुषार सोनवणे नावाचा एक इसम गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. सदरची बातमी ठाकूर यांनी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना कळवली. पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस कॉन्स्टेबल छगन तायडे, किरण पाटील, राहुल घेटे यांना कुसुंबा परिसरात जाऊन बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पथक हे कुसुंबा हॉटेल पुष्पा नशिराबाद रोडकडे फिरत असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे हॉटेल पुष्पा समोर एक इसम मोटरसायकलवर बसलेला दिसला. त्यानुसार पोलिसांचे पथक त्याच्याजवळ जात असताना इसम हा मोटरसायकलसह पळून जाण्याच्या तयारीत असताना पथकातील पोलीस अंमलदार यांनी शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव तुषार अशोक सोनवणे राहणार खेडी आव्हाणे असे सांगितले. सांगितल्याप्रमाणेच मिळालेल्या बातमीच्या आधारे पथकाची खात्री झाल्याने त्यांनी पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक वीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि वीस दोन हजार रुपये किमतीचे दो दोन जिवंत काडतूस मिळून आले. तसेच पन्नास हजार रुपये किमतीची होंडा शाईन सुद्धा मिळून आली. असा एकूण बहात्तर हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके व पोलीस नामदार योगेश बारी करीत आहे.